कुख्यात बिष्णोई गँगला दहशतवादी संघटना ठरवत Canada सरकारनं या गँगवर बंदी घातली आहे. खून, खंडणी, Drugs आणि हत्यारांच्या तस्करीचे गंभीर आरोप Canada सरकारकडून करण्यात आले आहेत. त्यामुळे बिष्णोई गँगसमोर आता अडचणी वाढणार आहेत.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते बाबा सिद्दीकींच्या हत्येचा आरोप असलेली Bishnoi gang, Salman खानच्या घरावर गोळीबार करणारी Bishnoi gang, पंजाबी गायक सिद्धू मुसेवालाच्या हत्येची जबाबदारी स्वीकारणारी Bishnoi gang आपली दहशत वाढवण्याच्या तयारीत असताना ही गँग चांगलीच अडचणीत सापडली आहे. Canada सरकारनं बिष्णोई गँगला आंतरराष्ट्रीय दहशतवादी संघटना म्हणून घोषित केलंय. हत्या, खंडणी, Drugs आणि हत्यारांच्या तस्करीचे गंभीर आरोप करत Canada सरकारनं बिष्णोई गँगवर बंदी घातली आहे. Canada चे सार्वजनिक सुरक्षा मंत्री Gary anandasangaree यांनी ही घोषणा केली आहे. Canada सरकारकडून थेट आतंकवादी संघटना असा शिक्का बसल्यामुळे या गँग विरोधात आंतरराष्ट्रीय स्तरावर कठोर कारवाई होण्याची शक्यता आहे. याच बिष्णोई गँगमुळे गेल्या वर्षी भारत आणि Canada चे राजनैतिक संबंध बिघडले होते.
Canada च्या Royal canadian mounted पोलिसांनी भारतीय गुप्तहेर बिष्णोई गँगसोबत काम करत असल्याचे आरोप केले होते. भारतीय गुप्तहेर बिष्णोई गँगसोबत Canada त हिंसाचार माजवत असल्याचा त्यांचा आरोप होता. Canada तील खलिस्तानी नेता हरदीप सिंग निज्जरच्या हत्येनंतर हे आरोप करण्यात आले होते. तसेच Canada चे पंतप्रधान Justin trudeauंनी त्यांच्याकडे पुरावे असल्याचंही जाहीर केलं होतं.
Canada च्या या आरोपांनंतर भारत आणि Canada चे संबंध बिघडले होते. यावरून भारत आणि Canada या दोन्ही देशांनी एकमेकांच्या सहा राजनैतिक अधिकाऱ्यांना देश सोडायला सांगितलं होतं. भारताच्या परराष्ट्र मंत्रालयानं आरोपांवर प्रतिक्रिया देत Canada चे हे आरोप निराधार असल्याचं म्हटलं होतं. Canada मध्ये सध्या सरकार बदललं असून Mark carney यांचं सरकार सत्तेत आहे. त्यांच्याच सरकारचे मंत्री Gary anandasangaree यांनी बिष्णोई टोळीला दहशतवादी संघटना घोषित केलंय. बिष्णोई टोळी विशिष्ट समुदायांमध्ये भीती पसरवते आणि अस्थिरता निर्माण करते असा आरोप Canada सरकारचा आहे. बिष्णोई गँगचा प्रमुख लॉरेन्स बिष्णोई सध्या गुजरातच्या साबरमती तुरुंगात आहे. तो तुरुंगातून गँग चालवतो असा आरोप होतो. तर लॉरेन्सचा भाऊ Anmol bishnoi आणि Goldy brar हे परदेशातून टोळी चालवतात. Canada सरकारच्या निर्णयामुळे या टोळीच्या पुढे समस्या वाढणार आहेत. Bureau report, Abp majha.